मोठ्या प्रयासाने स्वतःचा राग आवरत नितेश आईबाबासमोर उभा राहतो. रक्तावर्णी झालेल्या त्याच्या डोळ्यातून काहीसे अश्रू तर खूप सारा राग येत असतो. आई बाबा, तुमचा राग मला कळतोय. तुमच्या मनाची अवस्था मला कळतीये, कारण मी सुद्धा यातून गेलोय. पण मी अशा प्रकारे रिॲक्ट झालो नाही, कारण जे घडले आहे त्यात तेजूची काहीच चूक नव्हती. नाहीये. नितेश त्याचे अश्रू आवरत बोलत होता. मधूनच आवंढा गिळत होता. दादा बरोबर बोलतोय अगं. लहानपणी घडलेली एक दुर्दैवी घटना, ह्यात वहिनीची काय चूक? तिला का शिक्षा द्यायची? दिया अखंड रडत होती. चूक ही आहे की त्यांनी आपल्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली. आधीच माहिती असते तर लग्नच नसतं केलं. नितेशची आई रडत होती. माझ्या मुलाच्या आयुष्य बर्बाद करायचा हक्क त्यांना कोणी दिला? तिची चूक नव्हती, मग काय आपली चूक होती जे त्यांनी माझ्या सोन्यासारख्या नितेशचे आयुष्य? असे बोलता बोलता त्या रडायला लागल्या. तेजूला घेऊन तिचे बाबा आणि भाऊ घरी आले. वहिनीसोबत तेजू आत जाते. ते तिघे बाहेर गाडीतच थांबतात. कोणाला काय बोलावे हेच कळत नसते. सगळेजण फक्त अश्रू ढासळीत असतात. तेजूची आई पलंगावर निजलेली असते. त्यांना बीपीचा त्रास वाढलेला असतो. तेजू पळत जाऊन तिच्या आईच्या गळ्यात पडून रडते. दोघी बराच वेळ रडून शांत होतात. वहिनी पाणी देतात. हे सगळं काय झालं बाळा? का ते लोक तुला असं बोलत आहेत? तेजूची आई रडत रडत बोलते. त्यांचा काहीतरी मोठा गैरसमज झाला आहे. तिचा धाकटा भाऊ आत येत बोलतो. हळूहळू सर्वजण आत येतात. सगळे अशा अकल्पित घटनेमुळे सुन्न झालेले असतात. काल परवापर्यंत हसत खेळत आनंदी आयुष्य जगणारी आपली लेक आज अशा प्रकारे घरातून बाहेर काढली जाते, तेही एका गैरसमजुतीमुळे. हे सारे त्यांच्यासाठी अनपेक्षित आणि अकल्पनीय होते. लग्नाला जमतेम 6 महिने झाले आणि असे नेमके काय घडले या सर्वापासून ते अनभिज्ञ असतात. आता पुढे काय हा मोठा प्रश्न त्याच्या पुढ्यात येऊन उभा ठाकलेला असतो. तुझं बरोबर आहे, पण आता मी काय सांगतो ते ऐक, शांतपणे ऐक, तुला नक्कीच पटेल. नितेश त्याच्या आईला खाली सोफ्यावर बसवत बोलतो. त्याचे बाबा शांतच असतात, पण तेही कुठेतरी दुखावलेले असतात. तेही तिथे शेजारी येऊन बसतात.
नितेश शक्य तितका शांत राहण्याचा प्रयत्न करून बोलायला सुरुवात करतो. तेजू जेव्हा साधारण 6 वर्षाची होती तेव्हा ती खेळायला गेली असताना कोणीतरी नराधमाने तिच्यावर अतिप्रसंग केला. तो आवंढा गळतो. त्याचा गळा भरून येतो. त्यावेळी तिला आपल्यासोबत काय घडलं, कसं घडलं, कोणी केलं हे काही कळत नव्हते. वयच तसे होते. तिच्या घरच्यांना वाटले ती खेळताना पडली आहे, त्यामुळे दुखापत होऊन रडते आहे. काही दिवसांनी ती बरी झाली. एक दीर्घ शांतता तिथे भरून राहिली होती. कोणीच काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. मग नंतर तेजू मोठी झाली आणि यथावकाश आमचे लग्न ठरले. लग्न झाले तेव्हा तिला यातील काहीही आठवत नव्हते. तिच्या घरच्यांना सुद्धा काहीही माहिती नव्हते. नितेश शांतपणे आईच्या हातावर हात ठेवत बोलतो, मग आता मला सांगा, तिची यात काय चूक किंवा तिच्या घरच्यांनी काय लपवले? तेजू मनातच विचार करत होती की आता सर्वांना खरं काय ते कळायला हवं. पण आपल्या मुलीसोबत इतकं काही घडलं आणि साधं कोणाला माहिती पण नाही, हे कळलं तर मोठा धक्का बसेल त्यांना आणि आईला तर सहनच होणार नाही, असा विचार करत ती ओठ गच्च आवळून घेते आणि गुडघ्यात डोके घालून आणखीनच रडू लागते. तुम्ही त्यांना विचारले का हे कसला अतिप्रसंगी की काय म्हणताय? त्यांना हे कोणी सांगितलं? तेजूची आई हळूहळू श्वास घेत विचारते. कोणी काहीही सांगेल पण त्यांना कळायला नको? तेजूचे बाबा रागारागात बोलत होते. माझी इतकी लाडात वाढलेली लेक, लहानपणापासून आम्ही अगदी फुलासारखी जपली तिला, कधी काटा टोचू दिला नाही आणि ते लोक सरळ सरळ तिच्या बाबांना पुढे बोलताच येईना झाले. तिकडे तेजू आणखीनच जास्त रडू लागली. बाबांचे हे शब्द ऐकून खरं काय आहे हे कसं सांगू असा विचार करून ती कोलमडून गेली. आमच्या राजकुमारीला त्यांनी आज घराबाहेर काढले, याचा परिणाम चांगला होणार नाही. त्यांना ह्याचे उत्तर आता कोर्टातच द्यायला लावतो. तेजूचा दादा तावातावाने बोलला, पण हे ऐकून तिच्या आईला धक्का बसला. काय, घराबाहेर काढले? पण का? आणि कोर्ट कचेरी? बोलता बोलता त्या बेशुद्ध झाल्या. सर्वांनी ताबडतोब त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले. माहिती नव्हते तर आता कसे काय कळले? नितेशची आई नितेशचा हात झटकते. लग्नाच्या आधीपर्यंत माहिती नव्हते आणि लग्न झाल्यावरच आठवले. कोणाला तरी पटेल का?
लहानपणीची घटना असली तरी त्यांनी आपल्याला फसवले आहे आणि अशा मुलीला आपण का स्वीकारायचे? नितेशचे बाबा खूप वेळाने बोलले. लग्नानंतर बरेच दिवसांनी तेजूला हे सर्व आठवले. जेव्हा आम्ही दोघं जवळ येत होतो तेव्हा नितेश काहीसा चाचरत खरी परिस्थिती समोर मांडायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तेव्हा तिला ते सगळं आठवलं आणि जेव्हापासून ती स्वतःच माझ्यापासून लांब गेली. जेव्हा तिला हे सगळं आठवलं तिने तेव्हाच माझ्याशी नातं तोडून टाकलं होतं. ती मला तिचं तोंडही दाखवायला तयार नव्हती आणि तुम्ही म्हणताय तिने फसवलंय. नितेश आता पुरता हतबल होऊन सोफ्यावर बसला. दोन्ही हात डोक्यावर ठेवून अश्रूंना वाट करून देत होता. पण लगेचच त्यांनी स्वतःला सावरले. पण मी तिच्यावर मनापासून प्रेम केले होते आणि म्हणूनच मी तिला त्या मानसिक धक्क्यातून बाहेर काढलं आणि तुम्ही हे असं. दीर्घ शांतता असते. आई बाबा, ह्याच ठिकाणी तेजू वहिनीच्या जागी मी असते तर? दिया पुढे बोलू लागली. तिची आई बाबा डोळे मोठे करून धस्तावल्यासारखे ऐकू लागले. तेजू वहिनीसोबत जे घडलं ते माझ्यासोबत घडलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? मला त्यातून बाहेर नसतं काढलं का? माझं कधीही लग्न नसतं लावलं का? की माझ्यावर अतिप्रसंग झाला आहे हे साऱ्या जगाला ओरडून सांगून माझं आयुष्य अंधारात ढकललं असतं? सांगा ना, काय केलं असतं? दिया जवळपास किंचाळतच होती. आज जे काही झालं ते तिच्यामुळे हे तिला सलत होतं. तिची आई दोन्ही कानावर हात ठेवून डोळे घट्ट मिटून घेते. नितेशचे बाबा त्यांना सावरतात. नितेश उठून दियाला जवळ घेत शांत करतो, पण दिया त्याला बाजूला करते आणि डोळे पुसत पुन्हा तिच्या आईकडे पाहते. मला उत्तर हवंय. आज जर तेजू वहिनीच्या जागी मी असते तर माझे आई वडील या नात्याने तुम्ही काय केलं असतं? आज माझ्या सासरच्यांनी मला घराबाहेर काढले असते तर माझे आई वडील म्हणून तुम्हाला काय वाटले असते? बोला. नितेश दियाला हाताला धरून खाली बसवत शांत करतो. बेटा, तुझ्या आईला थोडा वेळ दे, आपण सकाळी बोलू. आता तुम्ही दोघे जाऊन शांत झोपा, बराच उशीर झालाय. नितेशचे बाबा उठून आत जातात लागतात. त्यांच्या आईलाही ते सोबत घेतात. त्या काहीच न बोलता केवळ रडत हळूहळू उठत असतात. इतक्यात नितेशचा फोन वाजतो. नितेश घड्याळ पाहतो. रात्रीचे 11 वाजून गेलेले असतात. तेजूच्या आईला ॲडमिट केले आहे. तो कानापासून फोन वेगळा करत सुन्नपणे बोलतो.
अश्रूंच्या सतत धारा डोळ्यासमोरून वाहतच होत्या. तेजू स्तब्ध बसलेली खिडकीतून बाहेर शून्यात पाहत होती. काळोखी रात्र सर्व दूर पसरलेली, जिच्या अंधाराने भीती दाटून येत होती. मधूनच गार वारा काळ्या ढगांना बाजूला सारून चंद्राची शीतल छाया पसरवत एक छोटी आशा प्रकाशित करत होती. तेजूची आई बेशुद्ध झाली आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना तेजू केवळ पाहतच होती. त्या क्षणाला सारे काही तिच्यापासून दुरावत आहे असे वाटून गेले. सारे जग, तिच्या प्रेमाची माणसे, नातलग, जीवलग तिच्यापासून लांब जाऊन अंधारात मिसळून गेले आणि ती एकटीच चौफेर भिरभिरत पाहत राहिली. काही वेळाने डोळे पुसून ती आरशासमोर येऊन उभी राहते. आरशात तिला काहीच वेळापूर्वीचे तिचे हसणारे, बागडणारे प्रतिबिंब दिसते. आता काही क्षणापूर्वी मधुर चंद्राच्या गोड आठवणी दोन्ही हातांनी भरभरून लुटणारी ती मीच होती का, असा प्रश्न तिला पडला. या विदारक क्षणी नितेशही खिन्न मनाने विचारात मग्न बसला होता. या विचित्र परिस्थितीला सावरण्याचा कोणताच मार्ग त्याला दिसत नव्हता. काळाने त्याच्या घरच्यांच्या डोळ्यावर विश्वासाच्या काळ्या पडद्याची झापड लावलेली होती. तेजूला तिच्या खचलेल्या मनस्थितीतून बाहेर काढण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न व्यर्थ गेल्यासारखे वाटू लागले. तेजूचा हसरा चेहरा आठवून तिच्या मनातील अर्थसाध त्याच्यापर्यंत पोहोचू लागली होती. एखाद्या फुलाप्रमाणे नुकतीच उमलू लागलेली तेजू कचकन खणून टाकलेल्या कळीप्रमाणे मलून होऊन पुन्हा कोमेजायला लागली होती. तिची नजर त्याला एकच प्रश्न विचारत होती. आज या क्षणाला दोन्ही कुटुंबातील व्यक्तीची एकच सुन्न अवस्था झाली होती. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेली तिची आई, डोक्याला हात लावून बसलेले बाबा, राग आणि दुःख संताप अनावर होत असलेले तिचे दोन्ही भाऊ, इकडे बेडवर पडून असंख्य विचारांनी अस्वस्थ होणारी नितेशची आई, आराम खुर्चीत बसून परिस्थितीला कोसणारे त्याचे बाबा अखंड अश्रू ढासळीत होते. उशी भिजवणारी त्याची बहीण दिया, आज झोप तर कोणालाच येणार नव्हती. रात्रीचे 11 वाजलेले असतात. नितेश तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तिथे तेजूचे बाबा, मोठा भाऊ आणि मोठी वहिनी असतात. लहान भाऊ आणि वहिनी घरीच थांबलेले असतात. तेजू सुद्धा घरीच थांबलेली असते. नितेश तिथे पोहोचतो, पण तेजूचे बाबा त्यांच्याशी बोलायला तयार नसतात. त्याला पाहूनच ते उठून बाजूला जातात. आज ही वेळ आली आहे ती त्याच्यामुळे आणि त्याच्या आईवडिलांनी केलेल्या आरोपामुळे, म्हणून त्याच्याशी बोलायची इच्छा होत नसते.
तेजूचा मोठा दादा थोडा परिस्थितीचे भान राखून असतो. तो समोर येऊन नितेशच्या खांद्यावर हात ठेवत त्याच्या शेजारी थांबतो. कशी आहे आईची तब्येत? हे शब्द नितेशच्या ओठावर येऊन थांबलेले असतात. हा प्रश्न विचारणार कसा? सध्या ह्या सर्वांना ते मला जबाबदार धरत आहे हे त्याला ठाऊक होते. त्याचा चेहरा वाचून दादाच मग बोलतो, बीपी शूट झाला होता, इंजेक्शन दिले आहे, जास्त काळजीचं कारण नाही, सकाळी घरी सोडतील. हे ऐकून नितेशला थोडं थोडं बरं वाटलं. तो बाबांजवळ थोडासा बिचकत जातो. त्याच्या रडलेल्या चेहऱ्याने अलगद आपले हात त्याच्यासमोर जोडतो. तो बोलणार इतक्यात बाबा उठून उभे राहतात आणि बाजूला निघून जातात. नितेश खाली मान करून काहीसा निराश होत तिथे बसून राहतो. काही वेळाने तेजूचा मोठा दादा त्याच्या शेजारी येतो. नितेश, तुम्ही आता घरी जावा, मी तुम्हाला नंतर फोन करेन. मला एकदा तेजूला भेटायचं आहे. नितेश मोठ्या आशेने दादाकडे पाहतो. दादा काही क्षण विचार करत मान होकारार्थी हलवतो. ठीक आहे, आता बाबा इथे आहेत तर तुम्ही घरी जाऊन तिला भेटा. मी हे आईबाबांना आता सांगत नाही. तेजूच्या दादाला आपल्या बहिणीचा संसार टिकवणं जास्त महत्त्वाचं वाटतं. काहीतरी गैरसमज आहे, दूर करण्यासाठी वेळ द्यायला हवा हेही तो जाणून असतो. नितेश तेजूकडे जातो. दादाने घरी फोन करून तसे कळवले असते. नितेशला पाहताच तेजू धावत येऊन त्याच्या गळ्यात पडते. दोघेही एकमेकांना मिठीत घेत केवळ रडत राहतात. बोलण्यासाठी शब्द दोघांकडेही नसतात. फक्त अश्रूंनी भिजलेल्या भावनांची देवाणघेवाण करत राहतात. काही वेळाने तेजूचा लहान भाऊ आणि वहिनी त्यांना शांत व्हायला सांगतात. सोफ्यावर बसून पाणी देतात. तेजू, तू अजिबात काळजी करू नको हा, आई बाबांना मी समजावले आहे. नितेश हिंमत जोडून बोलत असतो. नितेश, मला त्यांच्याविषयी काही तक्रार नाही. त्यांच्या जागी कोणीही असेल तरी हा धक्का सहन न होण्यासारखा आहे. पण माझ्या आईबाबांना सत्य माहिती नाही. त्यांना जर हे कळले तर त्यांना सहन होणार नाही. तेजू तिची काळजी सांगते. कसले सत्य? तेजूचा लहान भाऊ अभिराम तिथेच बसलेला असतो. आता तरी सांगा नितेश, हे सगळं काय आहे?
तुम्हाला कोणी काय सांगितलं आहे का तेजूबद्दल? अभिराम बोलतो. मी स्वतःला सांगितलं आहे. तेजू एक निश्चय करून बोलते. नितेश तिला डोळ्यांनीच नाही असे खुणवतो, पण ती नाही म्हणते. अभिराम, मी आज तुला सत्य काय ते सांगत आहे, पण हे आईबाबापर्यंत जायला नको. वचन दे. अभिराम वचन देतो. निदान त्याला सत्य कळले तर ह्या सगळ्यातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग नक्कीच सापडेल असे तिला वाटत असते. अभि, माझ्यावर अतिप्रसंग झाला होता हे खरं आहे. आणि पुढच्याच मिनिटाला अभिराम आणि त्याच्या पत्नीचा काळजाचा ठोका चुकल्यासारखा होतो. मध्यरात्रीच्या त्या भयानक प्रकारात तेजूच्या त्या दुर्दैवी घटनेचे कडवे बोल बोलत जाते आणि त्यांच्या हृदयाला असंख्य चिरा पडल्यासारख्या वेदना होत जातात. त्यांचे काळीज पाणी पाणी होते, मन सुन्न होते. पुढील काही वेळ ते भेदारल्या अवस्थेत सुन्नपणे बसून राहतात. तेजू नितेशच्या खांद्यावर डोके ठेवून डोळे मिटून रडत राहते. अभिराम डोळे पुसत उठतो आणि आत जाऊन तोंडावर पाणी मारून घेतो. समोर आरशात पाहताना त्याला स्वतःचाच मनस्वी राग येत राहतो. लाल भडक झालेल्या डोळ्यांनी स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहत तो जोरात आरसा फोडतो. लाज वाटत असते त्याला तेजूचा भाऊ म्हणून घ्यायची. एक नाही, दोन दोन भाऊ असूनही त्याच्या बहिणीसोबत त्याची पत्नी घाबरून धावत आत येते. त्याला सावरून मागे बसवते. काचा साफ करून त्याच्या हातातून येणाऱ्या रक्तावर बँडेज लावते. अभिराम तेजू आणि नितेश समोर जाऊन गुडघ्यावर खाली बसतो आणि तेजूच्या मांडीवर डोके ठेवून ध्याय मोकलून रडतो. नितेश त्याला उठून सोफ्यावर नीट बसून धीर देतो. जे झालं त्यात दोष कुणाचाच नाही, परिस्थितीचा आहे. ह्या समाजातील त्या मुठभर नराधमांना ह्याचा दोष जातो. तुम्ही होऊन गेलेल्या ह्या घटनेतून बाहेर या. ही सगळी परिस्थिती आता आपल्याला सावरायची आहे. काही वेळ असाच जातो. अभिराम आणि नितेश दोघे एकमेकांकडे पाहून एक निश्चय करतात. नितेशचे आई बाबा स्वीकारतील का तेजूला? तेजूचे बाबा माफ करतील का नितेशला? या प्रश्नाचे उत्तर पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.